या भाजपाच्या नेत्याचा उद्धव ठाकरे यांना जाहीर पाठिंबा. नवीन पक्ष काढून भाजपाच्याच विरोधात हा अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या जवळचा नेता उद्धव ठाकरेंना पाठिंबा देण्याच्या तयारीत. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष फोडणं, आमदार फोडणं आणि त्यांना सत्तेवरून घालवणं ही मोठी भाजपाची चूक आहे, असं वक्तव्य भाजपाच्याच ज्येष्ठ नेत्याने केल्याने भाजपामध्ये खळबळ माजलेली आहे. भाजपा आता अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्या विचारांची राहिली नाही, असं वक्तव्य भाजपाचे ज्येष्ठ नेते यशवंतराव सिन्हा यांनी केलं. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंसोबत जे भाजपाने केलं ते चुकीचं केलं. महाराष्ट्रात आणि देशात भाजपा ही शिवसेनेचं बोट धरूनच वाढली, असंही त्यांनी अटल विचार मंच येथे त्यांनी सांगितलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना भाजपाच्याच नेत्यांचा पाठिंबा आहे व भाजपा यापुढे त्या नेत्यावर कारवाई करतं का याकडे लक्ष लागलं आहे. तसेच यशवंत सिन्हा हे नवीन आपली पार्टी स्थापन करून झारखंड विधानसभेत निवडणूक लढवतील अशी घोषणासुद्धा त्यांनी केली. त्यामुळे उद्धव ठाकरेंना भाजपाच्या अजून एका मोठ्या नेत्याचा पाठिंबा भेटल्याने भाजपामध्येच अडचण निर्माण झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं, यामुळे भाजपातील खदखद बाहेर आली आहे का व उद्धव ठाकरे यांच्याबाबत त्यांनी केलेलं वक्तव्य याच्याशी आपण सहमत आहात का? आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये मांडू शकता. धन्यवाद.